नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आज आपण बनवणार आहे पॉपलेट. हे आहे आपलं थोडंसं नमक, तेल, हे लिंबू आपण पिळलेलं आहे. एक जीव करायचा आहे, मिक्स करायचं आहे. हे सगळं मीठ हे ते सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. आता एक एक करून आपल्याला छानपैकी पॉपलेटला तळून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे, सॉरी लावून घ्यायचं आहे. हे आपला पॉपलेट किती छान मस्त मध्ये गुबगुबीत आहे, गुबगुबीत. ह्याला छानपैकी आपण मस्त आतपर्यंत हे जे चिऱ्या पाडल्यात ना, ह्याच्या आतपर्यंत आपल्याला हे सगळं लावून घ्यायचं आहे. आणि दहा मिनिटासाठी आपण ह्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. हे मस्त मध्ये लावून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी एकदम मस्त मध्ये. हे आपण छानपैकी मसाला ह्याला लावून घेतलेला आहे. आता आपण ह्याला पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवायचं आहे. ह्या मिरच्या, लाल मिरच्या, थोडंसं नमक, थोडीशी कोथिंबीर छानपैकी वाटून घ्यायचं आहे. आता हे आपण वाटून घेतलेलं आहे. याच्यात परत आपल्याला थोडंसं लिंबू पिळायचा आहे, थोडंसं अजून आपल्याला थोडंसं नमक अजून घालायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. तेल थोडं जास्तच घालायचं आहे आपल्याला, तेल घालायचं आहे आपल्याला. हे आपलं चण्याचं पीठ आहे आणि हे मक्याचं आटा आहे, हा पण आपल्याला ह्याच्यातच टाकायचा आहे. आपल्याला थोडंसं थोडंसं हळदी आणि थोडंसं धने पावडर. तर आपल्याला हे सगळं एकजीव करायचं आहे. आपण असं मस्त मिक्स केलेलं आहे एकजीव. आपण हे पंधरा मिनिटसाठी मॅरिनेट करायला ठेवलं होतं ना, आता त्याला हे सगळं आपण असं एकदम लावून घ्यायचं आहे.
मंडळी, हा आपला पापलेट फ्राय आवडला तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया, बाय.